नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विशेष आढावा. काँग्रेसच्या पृथ्वीराज बाबांसमोर राजकीय अस्तित्व टिकवण्याचं मोठं आव्हान, तर भाजपच्या अतुल भोसलेंसाठी विजय अटीतटीचा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज 5 वाजल्यापासून थंडावल्या आहेत. त्यामुळे आता उमेदवारांना प्रचारसभा, मेळावे, प्रचार फेऱ्या काढता येणार नाही. 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असल्यानं उमेदवारांचा गुप्त प्रचारावरती भर राहणार आहे. आता आपण महाराष्ट्रातील हॉट सीट असलेल्या आणि काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या कराड दक्षिण मतदारसंघाचा विशेष आढावा पाहणार आहोत. महाराष्ट्रातील काही लक्षवेधी लढतींपैकी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लढतीकडे पाहिलं जात आहे. कराड दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. यंदाही ते काँग्रेसकडून निवडणूक रिंगणात आहेत. मात्र ही निवडणूक त्यांना सोपी नाही. त्यांनी आपली ताकद पणाला लावली आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचे नेते अतुल भोसले यांनीही जोरदार तयारी केली आहे. अतुल भोसले हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे समजले जातात. सातारा लोकसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांना विजयी करण्यात अतुल भोसले यांचा सिंहाचा वाटा होता. पृथ्वीराज चव्हाण यांना त्यांच्या मतदारसंघातच घेरण्यासाठी भाजपनं लक्ष घातलं आहे. या ठिकाणी खुद्द अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दोन वेगवेगळ्या सभा झाल्या. गेल्या 2 दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची देखील सभा झाली. दुसऱ्या बाजूला पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी काँग्रेस नेते सचिन पायलट, सतेज पाटील, विश्वजीत कदम, सुषमा अंधारे आदींच्या तोफा कराड दक्षिणमध्ये धडाडल्या होत्या. त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी देखील जमली होती. मात्र या गर्दीचं रूपांतर मतपेटीत होणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. भाजपचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांना भाजपनं मोठी ताकद दिली आहे. तब्बल 700 कोटींची विकास कामं अतुल भोसलेंनी कराड दक्षिणमध्ये आणल्याचा भाजपकडून दावा केला जातोय. त्यामुळं या मतदारसंघात भाजपची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, दोन्ही उमेदवारांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. 2 दिवसांपूर्वी दोन्ही उमेदवारांचे वेगवेगळे कार्यकर्ते पैसे वाटप करताना आढळून आले होते. दरम्यान मतदारसंघात याबाबत काहूर माजलं होतं. त्या कार्यकर्त्यांना नागरिकांनी बेदम चोपही दिला होता.
स्थानिक राजकीय समीकरण. अतुल भोसलेंनी मतदारसंघात शासनाच्या पोहोचवलेल्या विविध योजना, मतदारसंघातील विभागलेल्या मुस्लिम मतदान, पृथ्वीराज बाबांवर नाराज असलेला मुस्लिम मतदार फॅक्टर, छोट्या पक्षांचं विभागलेलं मतदान, अपक्ष उमेदवारांमुळे होऊ शकणारं मतविभाजन, लोकसभेला उदयनराजेंना मिळालेलं 616 मतांचं निसटतं लीड, शहरी भागात भाजपला मिळालेलं बळ या कारणांमुळे भाजपच्या अतुल भोसलेंचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. मात्र पृथ्वीराज चव्हाण हे मुरब्बी राजकारणी असून त्यांच्यासमोर नवख्या अतुल भोसलेंचा कस लागणार का हेही पाहणं महत्वाचं आहे. शेवटचा मुद्दा, पृथ्वीराज बाबांना आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ही लढाई अटीतटीची आहे, तर दुसऱ्या बाजूला अतुल भोसले यांना विजयाचं खातं उघडणं तितकंच महत्वाचं आहे, अन्यथा त्यांना आपला पसारा आवरावा लागणार आहे. अतुल बाबा जर पराभवाला सामोरे गेले तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागण्याची चिन्ह आहेत. पाहत रहा lokvrutta.